आरजी आणि आज शनिवार. शनिवार रविवार आम्हाला सुट्टी असते, म्हणजे आमचा विकेंड चालू होतो. एकादशी पण आलेली आहे पंचवीस जानेवारी आणि पंचवीस जानेवारीला आज षटतिला एकादशी आलेली आहे. आज एकादशी असल्यामुळे वारकरी संप्रदायातील लोकांचा प्रत्येक एकादशीला उपवास असतो आणि आज माझा पण उपवास आहे. तर आज मी शाबुदाणा खिचडी बनवणार आहे, कारण की आज शनिवारच आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी आपल्याला ब्रेकफास्टला खिचडी पण खाऊया आणि त्यासोबत सोबत आपला उपवास पण होईल. तर मी खिचडी कशी बनवतोय हे तुम्ही नक्की बघा आणि मला फॉलो करा. शिजवाई टाकलेला आहे. थंड झाल्यानंतर आपण त्याला बारीक बारीक तुकडे करून खिचडीमध्ये टाकणार आहोत. दोन प्रकारचे साबुदाणा भेटतात, एक साईज छोटी असते, एक मोठी असते. तर आमच्याकडे बघा ही साईज छोटीवाली साबुदाणा भिजत घातलेला आहे. तर आपण आज त्याचीच खिचडी बनवणार आहोत. बऱ्यापैकी शिजलेले आहे. शिजलेले तर त्याला थंड करण्यासाठी आपण वाट बघूया. थंड केल्यानंतर त्याचा पूर्ण चुरा करणार आहे. भूक लागलेली आहे, त्यामुळे खिचडी बनवण्यासाठी आपण मिरच्या घेऊया. मिरच्याचा डब्बा मिरच्याचा डब्बा घेतलेला आहे. बटाटे नुकतेच काढल्यामुळे ते खूप गरम होते आहेत, त्यामुळे थंड करण्यासाठी मला फिल्टरचं चालू करावं लागेल ना. ते सोलून तयार आहेत. आता मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्याला आपण कटिंग करूया. मिरच्याला कटिंग करण्यासाठी आपल्याला सुरी लागेल. तिखट असल्यामुळे मी थोड्याच घेतलेला आहे. बटाटा पण बारीक केलेला आहे. कढईमध्ये कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी, त्याच्यामध्ये टाकणार आहोत. मी गॅसमध्ये पूर्णपणे चांगला भाजून देणार आहे, परत फ्राय करणार आहे बटाट्याला. चिरलेल्या मिरच्या टाकूया. मिरच्या फ्राय होत आहेत. आता फ्राय झाल्यानंतर साबुदाणा टाकणार आहे. टाकलेला आहे आणि त्याला आता फ्राय करतोय मी. टाकणार आहे मीठ टाकूया आता वरून. ही बघा झालेली आहे खिचडी. आता थोडा वेळ त्याला गरम व्हायला ठेवूया. आपली झालेली आहे खिचडी. आता खिचडी सोबत मी दही आणलेली आहे, दही पण घेऊया. आता खिचडी सोबत दही खायचं. तयार झालेली आहे, तुम्ही पण जॉईन करा.